Bigg boss मराठीतून arbaaz patel बाहेर पडला असला तरी त्याच्या रिलेशनशिपला घेऊन तो अजूनही चर्चेत आहे. मुलाखतीमध्ये तो निकीला पाठिंबा देताना दिसतोय तर सोशल मीडियावर लिझा त्याला आपली पार्टनर म्हणून सांगतेय तर दुसरीकडे तो तिसऱ्याच अभिनेत्रीसोबत एखाद्या कार्यक्रमामध्ये दिसत आहे. अरबाजचं नेमकं चक्कर काय आहे त्याला घेऊन सगळे संभ्रमात आहेत. अरबाजनं जरी माझा साखरपुडा झालेला नाही असं सांगितलं असलं तरी लिझा मात्र त्याचा साखरपुडा झालेला असल्याचा खुलासा सोशल मीडियावर करत आहे. त्यामुळे अरबाजचे चाहते देखील बुचकळ्यात पडले आहेत. अरबाजच्या घरच्यांना देखील त्याचा साखरपुडा झालेला माहीत नाही आहे. हे खूपच धक्कादायक आहे. लिझा ही दुसऱ्या धर्माची असल्यामुळेच अरबाजचं लिझावर प्रेम असून देखील तो तिच्याशी लग्न करू शकत नसल्याची चर्चा देखील सोशल मीडियावर आहे. ही चर्चा सुरू झाली आहे अरबाजच्याच एका मुलाखतीमुळे. नुकत्याच एका मुलाखतीत अरबाजने सांगितलं की मी एखाद्या हिंदू मुलीशी लग्न केलं तर मी दुसरं लग्न करणार नाही आणि सोबतच त्या मुलीवर आपला धर्म स्वीकारण्याचा किंवा लादण्याचा प्रयत्नही करणार नाही. यावर उपाय म्हणजे रजिस्टर पद्धतीने लग्न करता येऊ शकते. सोबतच लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये देखील राहता येऊ शकते. आजकाल अनेक जोडपी लिव्ह इनमध्ये राहतात, त्यासाठी कोणतंही बंधन नसतं. आणि त्याच्या या मुलाखतीनंतरच लिझा आणि तो लिव्ह इनमध्ये तर राहत नाही आहेत ना, अशी चर्चा देखील सोशल मीडियावर रंगली आहे. आता ज्यावेळी निकी बाहेर येईल तेव्हाच कळेल की अरबाज लिझासोबत आहे की निकीसोबत. अरबाज भावनिकदृष्ट्या ज्या पद्धतीने निकीमध्ये गुंतलेला दाखवत होता ते खरं होतं की फक्त बिग बॉसच्या घरापुरती फेक केलं गेलं होतं. काही दिवसातच आपल्याला अरबाजचं रिलेशनशिप स्टेटस नक्कीच कळेल. सध्या तरी अरबाज हिंदी बिग बॉसमध्ये जाणार असल्याची देखील चर्चा आहे. तर मग तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला अरबाजला हिंदी बिग बॉसमध्ये पाहायला आवडेल काय? कमेंटमध्ये सांगा आणि एस बी Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.